गावंधरा येथे भरदिवसा घरफोडी झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना आज मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी दुपारी साधारणतः दोन वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली आहे. मात्र यामध्ये घरातील सर्व सामान अस्ताव्यस्त करत सुमारे पन्नास हजाराचा ऐवज लंपास केल्याचे सांगण्यात आले. धारूर तालुक्यातील गावंधरा येथील भाऊसाहेब राठोड यांच्या घरामध्ये कोणीच नव्हते. त्याचाच अज्ञात चोरट्यांनी संधी साधून फायदा घेऊन पाळत ठेवून घराच्या आतमध्ये कुलूप कोंडा तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि सर्व सामान अस्ताव्यस्त करत घरफोडी केली. यामध्ये सुमारे पन्नास हजाराचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. त्यानंतर भाऊसाहेब राठोड यांच्या घरातील सदस्य येऊन पाहताच त्यांना घरामध्ये चोरी झाल्याचे निदर्शनास आले. मात्र भरदिवसा घरफोडी झाल्याने परिसरामध्ये खळबळ उडाली आहे.